जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून देशाच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी महत्त्वाची बातमी सध्या महाराष्ट्रातील जनतेसमोर येत आहे. तब्बल 3 वर्षानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्हाचा आणि शिवसेना पक्षाचा निकाल आता गवई सरन्यायाधीश देणार आहेत. यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा विजय झाल्याची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. या पलीकडे आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष भेटला तर मात्र शिंदेगटाला सर्वात मोठा हादरा बसणार असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा आज 7 मे रोजी सर्वात मोठा विजय अपेक्षित असतानाच शिंदेगटात मात्र सर्वात मोठी हलचल सध्या सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंचा विजय जसजसा जवळ येईल तसतशा आता शिंदेगटात अस्वस्थता पसरू लागली आहे. शिंदेगटातील नेते आता भाजपच्या गळाला लागून संपूर्ण शिंदेगट संपण्याच्या मार्गावरती राहतोय काय अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. शिंदेगटात गेलेले उद्धव ठाकरेंकडे नेते सध्या कुठे आहेत, ज्यांना उद्धव ठाकरेंकडे सर्वात मोठं न्याय, त्यांना सर्वात मोठं स्थान होते. सविस्तर आजचा वृत्तांत. शिंदेगटात अस्वस्थता, शिंदेसोबत गेलेले राजकारणात सध्या कुठे आहेत याचा घेतलेला हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा सर्वात मोठा आढावा आणि उद्धव ठाकरेंचा विजय नेमका कुठे झालाय याची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली. रात्रीच्या अंधारात सुरत गुवाहाटी नंतर गोव्याला आमदारांना घेऊन गेले. आजही शिंदेचा सर्वाधिक वेळ हा ठाकरेंचे पदाधिकारी फोडण्यात जात असल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरेंचे नेते फोडण्यासाठी एकनाथ शिंदे सर्वतोपरी लावत आहेत. मात्र ज्या शिवसैनिकांच्या बळावरती नेते, आमदार, नगरसेवक, खासदार, मंत्री झाले त्यांना आता फोडणं एकनाथ शिंदेंना खूपच अवघड होऊन बसलंय. सरकारमध्ये राहून प्रसारमाध्यमामध्ये येण्याचा प्रयत्न सध्या शिंदे गट करत असल्याची टीका वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून होत आहे. सरकारमध्ये राहून शिंदेच्या आमदारांना, मंत्र्यांना पुरेसा निधी मिळत नसल्याने सध्या ते आता अजित पवार यांच्यावरती जोरदार टीका करू लागले आहेत. अजित पवारांना कंटाळूनच ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून दुसरीकडे गेले होते. मात्र आता अजित पवारांनीच शिंदेगटाला टार्गेट केल्यामुळे त्यांच्या एकेका मंत्र्यांचे निधी दुसरीकडे वळवल्यामुळे सध्या मात्र शिंदेगटाची मोठी पंचायत झाल्याचं चित्र समोर येऊ लागले.
उद्धव ठाकरेंना वारंवार शिंदेगट सांगत होता की आम्हाला निधी मिळत नाही, आम्हाला अजित पवार निधी देत नाहीत. या सगळ्या वारंवार घटना घडत असताना शिंदे गटाला मात्र उद्धव ठाकरेंपासून फारकत घ्यायची होती हे आता कुठेतरी समजू लागले. जेणेकरून आता उद्धव ठाकरेंच्या बाजूला झाल्यानंतर मात्र आता शिंदे गटाची मोठी पंचायत झाल्याचं चित्र समोर आलं आहे. शिरसाटांनी मोठी नाराजी सध्या बोलून दाखवली. सोबतच शिंदेच्या एक एक योजना मात्र बंद करण्याचा कार्यक्रम फडणवीस घेत आहेत. शिंदेच्या 10 योजनांना आता फडणवीस यांनी मोठी कात्री लावल्याने महाराष्ट्रात एकनाथ शिंदेचं वर्चस्व पोचण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. एक एक नेता आता संपू लागला आहे. नुकताच दीपक केसरकर माजी शिक्षण मंत्री यांनी महत्वाचं वक्तव्य करून मी आता राजकारणातून संन्यास घेत आहे असं त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. आणि या वक्तव्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचं त्यांचं राजकारण या अवघ्या 1 ते 2 वर्षामध्ये संपतंय असं सध्या इशारा दिला गेला होता आणि तशाच प्रकारचं सध्या महाराष्ट्रात घडताना दिसत आहे. दुसरं नाव येतंय संजय शिरसाट. संजय शिरसाट यांनी देखील सध्या आपल्याला मंत्रिपद का दिलं, जर आम्हाला निधी मिळत नाही तर हे मंत्रिपद बंद करा आणि हे खातंच बंद करा अशी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. त्यामुळे सध्या संजय शिरसाट देखील शिंदे गटात प्रचंड नाराज असल्याचं सध्या समजू लागलं आहे. याचवेळी शिंदेच्या एक एक योजना बंद करत असताना फडणवीसांनी कार्यक्रम सुरू ठेवला आहे. अशा वेळी चर्चेत राहण्यासाठी शिंदे हे ठाकरेंचे पदाधिकारी फुटत असल्याच्या बातम्या चालवत असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. भल्या पहाटे शहांची भेट घेऊन देखील शिंदेंना न्याय मिळाला नाही. यातूनच आमदार गायकवाडांसारख्या मुखातून शिंदेंनी फडणवीसांविरोधात खदखद बोलून दाखवल्याची सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. शिंदे जे शिवसेनेचे नेते फुटत आहेत ते सध्या कुठे आहेत? ठाकरे सोबत असताना मीडियात एक प्रकारची क्रेज होती, जनसामान्यात आदराचं स्थान होतं. मिळवलेले शिवसेना नेते आज शिंदेसोबत जाऊन एका अडगळीत पडल्याचं चित्र दिसून येऊ लागले. स्वतः एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती एवढा सन्मान होता, दुसऱ्या एकाही नेत्यांना एवढा मातोश्रीवरती सन्मान मिळत नव्हता. परंतु आज मात्र शिंदेगटाची अवस्था केविलवाणी झाल्याचं चित्र मुंबईतून पाहायला मिळत आहे. दुसरीकडे आता मात्र शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. सुप्रीम कोर्टाची तारीख जवळ आली असून आजच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल लागणार आहे आणि या निकालामध्ये जर उद्धव ठाकरेंची शिवसेनेला पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह जर मिळालं तर मात्र शिंदे गटाची मोठी पंचायत होऊ शकते. शिंदेसोबत गेलेले सर्व आमदार, मंत्री, खासदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पक्षात येऊन शिंदेंना खूप मोठी सजा देऊ शकतात. त्यांच्या पक्षातून पूर्णपणे पक्ष बदलून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आणू शकतात. सध्या ही मोठी घडामोड मुंबईतून सुरू झाली आहे. आज जो निकाल लागेल तो निकाल मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा बदलून देणार असेल.
दुसरीकडे भाजपला देखील शिंदेची वरचढ सध्या नकोशी झाली आहे, कारण की फडणवीस यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवरती सध्या एकनाथ शिंदे दबाव टाकत होते. मुख्यमंत्री असताना भाजपला अडगळीत ठेवून शिंदे वेगवेगळे निर्णय घेत होते. हे भाजपच्या महाराष्ट्रातील नेत्यांना, केंद्रातील नेत्यांना कळले नाही, परंतु आता मात्र त्यांना बरंच कळून चुकलंय. त्यामुळे प्रत्येक वेळी आमदार, खासदार, मंत्र्यांना, शिंदेच्या सगळ्या लोकांना तिथेच तिथे दाबण्याचा प्रयत्न सध्या भाजपा करू लागले आहे. अशातच आता मात्र भाजपची खूप मोठी गोची झाली होती, परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेर काढण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू झाल्याची माहिती सध्या समोर येत आहे. देशाच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये खूप मोठी घडामोड घडू शकते. उद्धव ठाकरेंची शिवसेना जर हे दोन्ही पक्ष चिन्ह आणि सर्व जर घेण्यात यशस्वी झाली तर मात्र शिंदेची शिवसेना पूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या पक्षात विलीन होईल आणि शिंदे एकटे पडतील असा इशारा संजय राऊत यांनी दिला आहे. त्यामुळे संजय राऊत आता बोलायला प्रसारमाध्यमावरती आपली टीका टिप्पणी करायला मागे पुढे पाहत नाहीत. आगामी काही दिवसामध्ये राज्याचं चित्र वेगळं असेल असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी अशक्य नाहीत, ज्या अशक्य होत्या त्या शक्य झाल्या आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे गटाला वेगळ्या करून अजित पवारांसह उद्धव ठाकरे आणि भाजपा जरी एकत्र येऊ शकतात अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. शिंदेच्या राजकारणातून उद्धव ठाकरे सगळे आमदार इकडे परत घेऊ शकतात आणि सर्वच एकत्र आल्यानंतर मात्र एकनाथ शिंदेच्या अडचणीत मोठी वाढ होईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बदलत आहे. आगामी काही दिवसामध्ये राज्याचं चित्र बदलून उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रात नवीन अध्याय लिहू पाहते. कट्टर शिवसैनिकांच्या बळावरती पुन्हा एकदा महाराष्ट्र काबीज करण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केलाय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे यामध्ये यशस्वी होतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.